मित्रांनो, बिल्डिंग बनते ती 10 माळ्याची असो या 2-3 माळ्याची असो, परंतु त्यासाठी मजूर लागतात, कारागीर लागतात. आणि हे काम जे आता स्लॅब जर पडतो तेव्हा लय धावपळ असते लोकांची. आणि बघा कशी धावपळ चाललेली आहे लोकांची, कसं स्पीड आहे त्यांचा. पाणी तिकडे टाकतोय, वर हे होतंय. तर हे तर खूप मेहनतीचं काम आहे आणि यासाठी मसल्स पॉवर म्हणतात ना, मेहनती माणसं पाहिजे असतात. रेती, दगड, माती, खळी या ज्या सगळ्या गोष्टी असतात या नुसतं बोलायला सोप्या आहेत, परंतु त्याच्यासाठी मेहनत आणि त्याच्यात जे पडलेले माणसं असतात यांना ताकद लागते आणि शक्तीशिवाय आणि युक्तीशिवाय काम होत नाही. पटापट बघा, ही खडी आली, ही माती आली, माती नाही खडी, आणि हे बघा सिमेंट सगळं हे मिक्स होऊन वरती स्लॅब पडत असतो. बघा तिकडे ते माणसं आणतायत, रेती आणतायत. तर हा मेहनतीचा जो भाग आहे हा खूप मोठा आहे आणि या मजुरांचा हात मोठा असतो आणि यांचा सहभाग शिवाय कोणतंही वास्तू बनत नाही. तर मी यांना खरंच यांना खूप मानतो की मजूर, मागच्या वेळेमध्ये बोललो होतो मी, मजूर जिंदाबाद. तर हे खूप मेहनती माणसं असतात आणि त्यांचं खरंच 400 500 800 हा रोज काहीच नाही त्यांच्यासाठी. त्यांना 1500 2000 रुपये जर भेटले तर मी तर खरंच मानेल ते अजून आपले पोराबाळांना शिकवू शकतील आणि शिकून सवरून हा भारत देश हा साक्षर होईल. तर एवढं जर व्हिडिओमध्ये आलं तर धन्यवाद. खूप मस्त व्हिडिओ आहे आणि हा व्हायरल करा मित्रांनो. मजदूर जिंदाबाद बोलल्याशिवाय राहू नका. ठीक आहे, ओके.